वाढोणा रामनाथ येथे नव्याने आपल्या सेवेत गुल्हाने कोचिंग क्लासेस आजपासून ओपनिंग करण्यात आले. या कोचिंग क्लासेसची रिबीन राजेंद्र पांडुरंग गुल्हाने व मान्यवरांच्या हस्ते कापण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गावातील प्रतिष्ठित व शैक्षणिक क्षेत्रातील शिक्षकगण मान्यवर उपस्थित होती. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्रकाश नागरेचा, पंजाब पाटील माठोडे, विनोद शिरभाते सर, राठोड सर व गणेश माटोडे, विठ्ठलराव बनारसे व लहान चिमुकल्यांपासून तर ज्युनियर सिनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. लहान चिमुकल्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले, तर मान्यवरांनी आपले विचार मांडले.
व्यक्तिमत्व अक्षय गुल्हाने यांनी एक धैर्य करून आपल्याच गावात आपल्या गावाच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक स्तर उंचावण्यासाठी म्हणून जो हा एक निर्णय घेतला आणि आपल्याच गावात हा कोचिंग क्लासेस चालू करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे, तो खरोखर.
आजच्या गुल्हाने कोचिंग क्लासेससाठी उद्घाटनासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर तसेच गावातील मंडळी, आज या ठिकाणी अक्षयने धाडस करून कोचिंग क्लासेस टाक टाकण्याचे ठरवलं आणि ते स्वप्न त्याचं आज साकार होण्याच्या मार्गावर आलं आहे.
आदरणीय व्यक्ती उपस्थित पाटील सर, माझे दोन शिक्षक प्रशिक्षणार्थी आणि अक्षय गुल्हाने सुद्धा माझा विद्यार्थी शिक्षक प्रशिक्षणार्थी. खरं तर अक्षय गुल्हानेचा नानीबाई शिक्षण महाविद्यालयामधला प्रवास हा दोन वर्षाचा, सेमिस्टर फोर्थ, आता त्याची परीक्षा या महिन्याच्या पंधरा तारखेपासून सुरू होत आहे. सर्वप्रथम आम्हाला यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी समस्त गावकरी मंडळीची दिलगिरी व्यक्त करतो की आमच्यामुळं त्या कार्यक्रमाला उशीर झाला. शिक्षण आपण कशासाठी घेतलं पाहिजे, तर इथे माझ्यापेक्षा वयाने खूप मोठी व्यक्ती सर्व बसलेली आहे, परंतु शिक्षण यासाठी घेतलं पाहिजे की माझ्या जे कालचा दिवस होता, माझा जो मागचा महिना होता, माझ्या आयुष्यामध्ये जो मागचं वर्ष होतं ते त्याच्यामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे. माझा मागचं वर्ष कसं गेलं आणि आता समोरचं वर्ष मला कसं घालवायचं आहे, माझ्या डोक्यामध्ये कुठले विचार, नवीन विचार मला सामील करून माझ्या जीवनाचं सार्थक करायचं आहे, याकरिता शिक्षण घेणे फार महत्वाचं आहे. शिक्षण माणसाला दिशा दाखवतं. अक्षय गुल्हाने आम्ही पाहतो की आम्ही आल्यानंतरच पाहिलं.
केले त्या सर्वप्रथम आपल्याला वंदन करतो.
वनी तो पेटवावा, पेटविताच पेटतो, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. असा हा उपक्रम आपल्या इथे बाहेरगावचे काही शिक्षक वगैरे किंवा मी पाहतो आता प्रत्येक इलेक्ट्रिकच्या खांब्याला एक भांडे सराचा एक हे लागलेलं आहे, सेट लागलेलं आहे. म्हणजे बाहेरगावचे लोक येऊन आपल्या गावामध्ये जे ॲडव्हर्टाईज करतात, बाहेरगावच्या लोकांना आकृष्ट करतात, आपल्या इथे बाबा हा विद्यार्थी आला पाहिजे, शिकला पाहिजे, त्याला चांगलं उत्कृष्ट शिक्षण दिलं पाहिजे, त्यांनी घेतलं पाहिजे. हा जो उपक्रम आहे, हा उपक्रम आपल्या इथे अक्षयने राबवण्याचा एक धाडसी माणूस घेतला आहे, त्याला मी सर्वप्रथम त्याचे अभिनंदन करतो आणि त्याच्या या पुढील वाटचालीस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.